नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया lagnanantar hoilach prem या मालिकेचा. रम्या वसू आत्याला म्हणते, त्या ब्राऊन एनव्हलपमध्ये असं काहीतरी आहे जे तिला आपल्या हाती लागू द्यायचं नाही आहे. वसू आत्या हे ऐकून विचारातच पडते. इकडे नंदिनी रस्त्यावरून जात असते तर मागून जीवा येतो बाईकवर, हॉर्न वाजवतो. तर नंदिनी मागे बघते, तिला वाटतं रिक्षा आली आहे. तर ती म्हणते आनंद निवास. तर लगेचच जीवा म्हणतो हो आनंद निवास. जीवा म्हणतो नंदिनी हे बघ, चालून चालून दमशील अगं, आनंद निवास खूप लांब आहे, दमलीस ना की आजारी पडशील, आणि हं आता आजारी पडलीस ना तर मलाच तुझी काळजी घ्यावी लागेल. मला आवडलं म आवडेल म्हणा तुला काळजी घ्यायला, पण आत्ता तर मागे बाईकवर बसलीस ना तर जास्त आवडेल, प्लीज बसशील? नंदिनी त्याच्याकडेच बघते. हे खरंच बघायला छान वाटतंय ना प्रेक्षकांनो, जीवा नंदिनीच्या मागे मागे करतोय ते. इकडे पार्थ काव्याला सोडतो. काव्याची मैत्रीण म्हणते पार्थ इकडे त्याची वाट वाकडी करून तुला इथे न्यायला येतील का? काव्या म्हणते ते येते नाही आले तर आपण वाट वाकडी करून जाऊयात. आता काव्या पण मस्त फॉर्ममध्ये आली आहे. बघायला छान वाटतंय ना प्रेक्षकांना? तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.